देशामधील सर्वात मोठी स्पर्धा परीक्षा म्हणजे सैनिक स्कूलचे फॉर्म सध्या ओपन झालेले आहे. सैनिक स्कूल म्हणजेच देशाच्या डिफेन्स मिनिस्ट्रीच्या अंतर्गत देशामध्ये 33 सैनिक स्कूल आहेत आणि काही न्यू सैनिक स्कूलची स्थापना झालेली आहे, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना 6वी ते 12वी शिक्षण दिलं जातं आणि पुढे जाऊन विद्यार्थी NDA सारख्या परीक्षा डिफेन्समध्ये करिअर करत असतात. आणि ह्या सैनिक स्कूलसाठी देशभरामधून विद्यार्थी एकाच वेळेस परीक्षा देतात. मुलांची ऑल इंडिया लेवलची रँक लागते आणि त्याच्यामधून विद्यार्थ्यांचं ऍडमिशन पुढे होत असतं. आणि ही प्रोसेस फार मोठी आहे, ही प्रोसेस फार कॉम्प्लेक्स पण आहे आणि त्याच्यामुळं आजचा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. पहिली गोष्ट, हा फॉर्म भरत असताना पात्रता काय आहे, कोणकोणते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, फॉर्म भरत असताना कोणकोणत्या गोष्टी आपल्याला सिलेक्ट करायच्या आहेत, कोणकोणत्या चुका आपल्याकडून होऊ शकतात आणि या सर्व गोष्टी आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आणि भविष्यामधील काउन्सिलिंग या सर्व गोष्टींसाठी आपले वेगवेगळे अपडेट या चॅनलवर येत असतात. नमस्कार, मी मयूर कस्तुरे. आपण पाहते आपला MSK sir हा आपला युट्यूब चॅनल. आत्ताच आपल्याला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढचे जे नोटिफिकेशन आहे ते आपल्याला मिळत राहणार आहेत सगळ्या एंडपर्यंत. सगळीच तयारी लाईव्ह क्लासेस पासून डेलीचा लाईव्ह क्लासेस आपल्या या युट्यूब चॅनलवरती विद्यार्थ्यांच्या सर्व परीक्षेसाठी चालू असतात. तर ऑल इंडिया सैनिक स्कूलसाठी हे जे फॉर्म चालू झालेले आहेत, फॉर्म आपल्याला भरायचा आहे. 10 तारखेपासून फॉर्म ओपन झालेले आहे, 10 ऑक्टोबर पासून. तर 31 ऑक्टोबर हे लास्ट दिनांक आहे, तो म्हणजे आपल्याला वेळ कमी आहे. या महिन्याच्या एंडिंग पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचा आहे. जर एक्झाम डेट वाढली तर आपल्याला नोटिफिकेशन या युट्यूब चॅनलवरती मिळून जाईल, आपण सबस्क्राईब करून ठेवायला. तर फॉर्म भरत असताना जी एक्झाम फी आपल्याला आहे त्याच्यामध्ये 850 रुपये फी आहे सर्व कॅटेगरीसाठी आणि 700 रुपये ही फी आहे फक्त SC आणि ST कॅटेगरीसाठी 700 रुपये फी आहे, बाकी सर्व कॅटेगरी 850 रुपये फी आहे. तर सर्वात महत्वाचं म्हणजे आता फॉर्म आपण भरलाय, फॉर्म भरल्यानंतर मुलांची एक्झाम कोणत्या तारखेला होणार, तर मुलांची एक्झाम जानेवारी महिन्यामध्ये असणार आहे. ती तारीख आपल्याला अजून कळलेली नाहीये, ते आपल्याला नंतर कळवणार आहे. तर मुलांची ही जी सैनिक स्कूलची एक्झाम आहे ही इयत्ता 6वीला ऍडमिशन मिळण्यासाठी होते आणि इयत्ता 9वीला. पण याच्यामध्ये विद्यार्थी कोणत्या विद्यार्थ्यासाठी फॉर्म भरू शकतो, यासाठी तो कोणत्या इयत्तेमध्ये असला पाहिजे हे गरजेचं आहे का त्याचं वय महत्वाचं आहे. तर लक्षात घ्या, सैनिक स्कूलचा फॉर्म भरत असताना आपलं वय महत्वाचं आहे. आपला विद्यार्थी 4थीला असेल, 5वीला असेल, 6वीला असेल, 7वीला असेल, 8वीला असेल किंवा 9वीला असेल, पण तुमचं जे एज आहे विद्यार्थ्याचं ते जर त्याच्यामध्ये बसत असेल, 10 ते 12 जर विद्यार्थ्यांचं एज असेल तर आपण 100% चौथी पाचवी दोन वेळा हे चान्स घेऊ शकता किंवा 5वी 6वी आणि 13 ते 15 या वयामध्ये 7वी 8वी किंवा 8वी 9वी मध्ये दोन वेळा चान्स विद्यार्थी देऊ शकतो एक्झामसाठी आणि त्याला क्लास 9 साठी तो परीक्षा देऊ शकतो. मग आता डिटेलमध्ये आपला बर्थ डेट पण माहित असली पाहिजे की आपल्या विद्यार्थ्याची बर्थ डेट त्याच्यामध्ये बसते का, हे पण आपण पाहणार आहोत. तर सैनिक स्कूलमध्ये इयत्ता 6वी साठी जर आपल्याला फॉर्म भरायचा आहे तर आपल्या विद्यार्थ्याची जी जन्मदिनांक आहे 1/4/2014 ते 31/3/2016 या दरम्यान असली पाहिजे किंवा या तारखेला असली पाहिजे. तर लक्षात घ्या, 10 ते 12 एज आपलं आहे का नाही हे याच्यावर आपल्याला कळणार आहे की आपल्या विद्यार्थ्याची जन्मतारीख 1/4/2014 ते 31/3/2016 या दरम्यान किंवा या तारखेला असली पाहिजे. तर ही आहे इयत्ता 6वी साठीची जन्मदिनांक. इयत्ता 9वी साठी आपली विद्यार्थ्याची जन्मदिनांक जे आहे ते 13/15, इयत्ता 9वी साठी ही जन्मदिनांक विद्यार्थ्याची 1/4/2011 ते 31/3/2013 या दरम्यान असली पाहिजे. म्हणजे जे 7वी ते 9वी मधील विद्यार्थी आहेत त्यांची जन्मदिनांक जर 100% या दरम्यान असेल तर आपण फॉर्म भरू शकतो. आता ह्या ऑल इंडिया सैनिक स्कूलमध्ये तीन महत्वाच्या कॅटेगरीज आहेत जे फॉर्म भरताना आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ते म्हणजे आपण ही परीक्षा देत असताना आपण जे जुने सैनिक स्कूल आहेत जे 33 आहेत आणि यासाठी पण ही परीक्षा देऊ शकतो. तर आपला सिलेक्शन पुढे जाऊन करावं लागतं, त्यावेळेस आपल्याला माहित पाहिजे की सैनिक स्कूल म्हणजे जे जुने सैनिक स्कूलसाठी समजा आपल्याला फक्त फॉर्म भरायचा तेवढ्यासाठीच ऍडमिशन घ्यायचं आहे. दुसरा गोष्ट आहे 40% न्यू सैनिक स्कूल 40% रूट, म्हणजे काय की जे न्यू सैनिक स्कूल आहेत त्या न्यू सैनिक स्कूलला पण आपल्याला अप्लाय करायचंय, तर ते त्याच्यामध्ये या कॅटेगरीमध्ये जातात. आणि तिसरा आहे 60% रूट, म्हणजे काय की जे विद्यार्थी आता सध्या न्यू सैनिक स्कूलमध्ये ऑलरेडी शिकत आहेत यांच्यासाठी हा तिसरा पर्याय आहे. त्याच्यामुळे ह्या गोष्टी अजून डिटेलमध्ये पुढच्या महत्वाच्या काही व्हिडिओजमध्ये आपल्या येणार आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्याला डॉक्युमेंट्स कोणकोणते लागणार आहे. याच्यामध्ये पहिलं महत्वाचं डॉक्युमेंट आहे की scan image of candidates photograph, म्हणजे विद्यार्थ्यांचा फोटो पाहिजे आपल्याला 10 KB ते 200 KB दरम्यान याची JPG format. त्यानंतर कॅन्डिडेट सिग्नेचर, विद्यार्थ्याची सही पाहिजे आपल्याला 10 KB ते 50 KB JPG format. त्यानंतर विद्यार्थ्याच्या लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन, विद्यार्थ्याच्या डाव्या अंगठ्याचा शिक्का कागदावरती 10 KB ते 50 KB दरम्यान आपल्याला JPG फॉर्मॅटमध्ये. आणि जर समजा डाव्या हाताला डाव्या अंगठ्याला काही अडचण असेल तर आपण उजव्या हाताचा अंगठा पण यूज करू शकतो. Date of birth certificate issued by the competent authority, म्हणजे विद्यार्थ्याचा जन्म दिनांक दाखला हा आपल्याला आवश्यक आहे, कंपल्सरी आहे. त्याचबरोबर डोमासाईल सर्टिफिकेट, तो डोमासाईल म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे, रहिवासी दाखला आपल्याला हा तहसीलदारांकडून, यासाठी आपल्याला विद्यार्थ्याचा डोमासाईल काढणं आवश्यक आहे. पण जर समजा आपल्याकडे विद्यार्थ्याचा डोमासाईल नसेल तर तात्पुरता आपण पालकांचा सध्या देऊ शकतो, पण विद्यार्थ्याचा आपल्याला काढून ठेवावा लागेल. डोमासाईल आपल्याला आवश्यक आहे. त्यानंतर जर आपण कास्ट कॅटेगरीमधून असाल, म्हणजे जर आपण OBC, SC, ST, N अशा प्रकारे या कॅटेगरीमध्ये असाल, OBC मध्ये पण OBC NCL मध्ये असाल तर OBC NCL, SC ST तर आपला कास्ट सर्टिफिकेट जोडणं आवश्यक आहे. ठीक आहे, तो हे महत्वाचे होते. आता काही विद्यार्थी, काही पालक डिफेन्स कॅटेगरीमधून फॉर्म भरतात, तर त्यांना त्यांच्या पालकांचं certificate of service for defence category यासाठी ते आपल्याला देणं आवश्यक, किंवा PPO for ex serviceman यांच्यासाठी हे डिफेन्स सर्टिफिकेट देणं आवश्यक आहे. The certificate from principal certifying that the application studying in the, म्हणजे लक्षात घ्या हा जो शेवटचा डॉक्युमेंट आहे हे आपल्यासाठी नाहीये. जर ते जे विद्यार्थी न्यू सैनिक स्कूलमध्ये शिक्षण घेत आहेत ऑलरेडी तर त्यांच्यासाठी हे शेवटचं सर्टिफिकेट जे स्कूलकडून त्यांना घ्यायचंय, आपल्यासाठी नाहीये. नॉर्मल की आपला विद्यार्थी सैनिक स्कूलमध्ये शिकत नाही, त्याच्यामुळे हे डॉक्युमेंट आपल्याला लागणार नाही.
Then certificate editable above file size PDF. आणि हे सगळे सर्टिफिकेट 50 KB ते 300 KB दरम्यान, म्हणजे विद्यार्थ्यांना जे महत्वाचे सर्टिफिकेट आहेत त्याच्यामध्ये हे एवढेच गोष्ट आहे. त्यामध्ये डोमासाईल, जन्मदिनांक दाखला, हे दोन सर्टिफिकेट, डोमासाईल, जन्मदिनांक दाखला. आणि जर कॅटेगरी आपण कास्ट सर्टिफिकेट जर लागत असेल तर मग कास्ट सर्टिफिकेट, हे तीन महत्वाचे डॉक्युमेंट्स ह्याच्यामध्ये आहेत. तर सैनिक स्कूलची ही जी परीक्षा मुलांची जानेवारी महिन्यामध्ये असणार आहे आणि याच्यामध्ये आपले जे विद्यार्थी आता फॉर्म भरतील आणि त्यांची एक्झाम ज्यावेळेस देणार आहे यासाठी जो सिलेबस आहे इयत्ता 6वीसाठी हा सिलेबस 6वीच्या पातळीचा आहे. याचे डेली लाईव्ह क्लासेस आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्याला लाईव्ह क्लासमध्ये पाहायला मिळतील. आपले MSK class हे आपलं युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर इयत्ता 6वीचा हा जो पेपर आहे मुलांचा 6वी पातळीचा 300 मार्काचा पेपर आहे, 2.5 तास ह्याला वेळ आहे. 300 मार्कामध्ये त्याच्यामध्ये language, mathematics, intelligence, general knowledge हे सर्व विषय याच्यामध्ये. दुसरी गोष्ट, इयत्ता 6वीसाठी ही परीक्षा आपण इंग्लिश माध्यमातून आणि मराठी माध्यमातून दोन्ही माध्यमातून देऊ शकतो. जर आपण इंग्लिशमधून फॉर्म भरला, इंग्लिश आणि मराठी, इंग्लिश आणि हिंदी असा आपला ट्रान्सलेशन येणार आहे. जर आपण मराठीमधून भरला तर मराठी इंग्लिश असं आपल्याला. तो इयत्ता 9वीसाठी आपण जर फॉर्म भरताय इयत्ता 9वी सैनिक स्कूलसाठी, तर आपल्याला ही परीक्षा फक्त इंग्लिश माध्यमातून देता येते. त्या पद्धतीने आपल्याला हा 8वी लेवलचा सिलेबस आहे आणि 400 मार्काचा पेपर पॅटर्न मुलांचा. तो अशा प्रकारे सैनिक स्कूलसाठी आपण डिटेलमध्ये पाहिलेलं की पात्रता काय आहे, त्याचे डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, सैनिक स्कूल नेमके कशा पद्धतीने आहेत. तर ह्या गोष्टी आपण पाहिल्यानंतर ना आता आपण फॉर्म फिलअप कसा करायचा डिटेलमध्ये पाहणार आहे. पण त्याच्या अगोदर आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती आपला डेली लाईव्ह क्लास आणि आपलं जे MSK class हे आपलं जे ॲप आहे याच्यावरती आपला डिटेल सर्व क्लासेस आणि सगळ्या गोष्टी तिथं क्वालिटी स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. आता पुढच्या स्टेपमध्ये आपण पाहूया की फॉर्म फिलअप कसा करायचा आहे. तर सैनिक स्कूलचा आपल्याला आता फॉर्म भरायचा आहे, यासाठी आपल्याला सैनिक स्कूलच्या वेबसाईटवरती यायचं आहे. ही जी वेबसाईट आपल्याला दिसत आहे नॅशनल टेस्टिंग एजन्सी 2026 ही नवीन वेबसाईट आहे, याची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर ना आपल्याला पुढं माहिती आलेलं आहे की डाउनलोड करा, न्यू रजिस्ट्रेशन, लॉग इन. तर आपल्याला न्यू रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. न्यू रजिस्ट्रेशन गेल्यानंतर सर्व त्यांनी माहिती एकदा दिलेली आहे आपल्याला की सर्व सर्व डॉक्युमेंट्स वगैरे आपल्याला जे मेन म्हणजे डोमासाईल, कास्ट सर्टिफिकेट लागत असेल तर, किंवा जन्मदिनांक दाखला, विद्यार्थ्याचा फोटो, विद्यार्थ्याच्या डाव्या हाताचा शिक्का, त्याचा फोटो, तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला इथं त्यांनी आहेत का हे विचारलेलं आहे. आपण हे सगळं वाचलेलं आहे असं आपण हे सिलेक्ट करून प्रोसीड करायचं आहे. Click here to proceed. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचं नाव टाकायचंय, त्यानंतर फादर्स नेम टाकायचं आहे, त्यानंतर मदर्स नेम टाकायचं आहे, त्यानंतर विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ आपल्याला सिलेक्ट करायची जे आहे ती व्यवस्थित, त्यानंतर जेंडर सिलेक्ट करायचंय, त्याच्या खाली आपण आल्यानंतर पुन्हा वरची माहिती कन्फर्म करायची. स्पेलिंग जर आपलं चुकलं तर हा फॉर्म पुढे सबमिट होत नाही, त्यामुळे जे वरती आपण नाव टाकले होते त्याचं नाव Father name, mother name same ही सगळं स्पेलिंग याच्यामध्ये आलं पाहिजे. सर्व माहिती एकदम व्यवस्थित त्याचप्रमाणे डेट ऑफ बर्थ आपला वगैरे सगळे सगळे सिलेक्ट करायचे आहे. आणि त्यानंतर ना खाली जेंडर परत सिलेक्ट करायचे. त्यानंतर खाली आपण आलो वर्तमान पत्ता, प्रेझेंट ऍड्रेस, तो आपला आपला प्रेझेंट ऍड्रेस जो काय आहे तो आपण टाकून द्यायचा आहे. ऍड्रेसमध्ये सर्व माहिती आहे, त्याच्यामध्ये राज्य निवडायचे आपल्याला, जिल्हा निवडायचा आहे, पिनकोड निवडायचा आहे. आता आपला जो प्रेझेंट ऍड्रेस आहे आणि जो आपला त्यानंतर इलेक्ट्रॉनिक ईमेल ऍड्रेस हा फार महत्वाचा आहे. जो ईमेल तुम्ही देणार आहे हा शेवटपर्यंत तुम्हाला उपयोगी पडणार आहे, त्यामुळे ईमेल ऍड्रेस हा 2 वेळा कन्फर्म करायचा आहे. मोबाईल नंबर पण फार महत्वाचा आहे आणि एका ईमेलवर एका मोबाईलवर एकच आपला फॉर्म भरता येतो आणि तो फार महत्वाचा आहे तुमच्यासाठी, त्याच्यामुळे हे 2 वेळा व्यवस्थित टाकून द्यायचं आहे. आणि आपला जो प्रेझेंट ऍड्रेस आहे तो आपल्याला खाली सबमिट करायचा आहे. त्यानंतर लक्षात घ्या, प्रेझेंट ऍड्रेस आणि म्हणजे परमनंट ऍड्रेस दोन्ही सेम असेल तर आपल्या इथं सेमच टिक करायचं, म्हणजे जी वरची माहिती भरलेली होती आपण प्रेझेंट ऍड्रेसची ती इथं परमनंट ऍड्रेसमध्ये येणार आहे. त्यानंतर ना आपला पासवर्ड सिलेक्ट करायचा. हा पासवर्ड 8 ते 13 अंकी असला पाहिजे, त्याच्यामध्ये कॅपिटल आणि स्मॉल लेटर दोन्ही असले पाहिजे, त्याच्यामध्ये एखादं चिन्ह पण असलं पाहिजे. त्यामुळं हा व्यवस्थित सेव्ह पण करा, लक्षात राहून द्या, हा लिहून घ्या पासवर्ड तुम्ही काय सेट केलाय, त्याला एक सिक्युरिटी क्वेश्चन पण द्या की तुमचं बाबा फेवरेट कलर, तुमचं फर्स्ट स्कूल काय, आणि ते व्यवस्थित लिहून घ्या. हे फार महत्वाची माहिती आहे. आपला जो मोबाईल नंबर, ईमेल आयडी कुठला दिला हे माहित असणं गरजेचं आहे, तो चालू असणं महत्वाचं आहे. तर ही सगळी माहिती झाल्यानंतर ना आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर ना आपल्याला OTP येणार आहे आणि OTP आल्यानंतर ना मात्र मग आता ही स्क्रीन पुढे जाणार, म्हणजे रजिस्ट्रेशन कंप्लीट होणार आहे. तो अशा प्रकारे OTP टाकल्यानंतर ना आपला जी स्क्रीन दिसणार आहे तो अशा प्रकारे रजिस्ट्रेशन कंप्लीट झाल्यानंतर OTP टाकल्यानंतर ना आपल्याला अशा पद्धतीने विंडो येत आहे. त्याच्यामध्ये दिले की आपलं रजिस्ट्रेशन कंप्लीट झालेलं आहे. आता आपलं ऍप्लिकेशन फॉर्म इनकम्प्लीट आहे आणि फी पेमेंट इनकम्प्लीट आहे आणि आपल्याला त्या ठिकाणी मोबाईल नंबर आपला व्हेरीफाय झालेला आहे आपण आता OTP घेतल्यामुळं. आता व्हेरीफाय ईमेल आयडी ह्या नंतर केलं तर चालते, आता करायचंच नाही, आपल्याला शेवटी केलं तर चालतंय. त्याच्यामुळे असं की आपला ऍप्लिकेशन नंबर आणि पाठीमागे जो आपण आता पासवर्ड क्रिएट केला याच्यावरून आपल्याला ऑलवेज त्याच्यामध्ये लॉग इन करता येणार आहे. तर आता आपण आपलं कम्प्लीट ऍप्लिकेशन फॉर्मवर जाऊया. त्याच्यामध्ये दिसते आपला हे सगळं भरायचे, personal detail, identity detail, exam centre detail, qualification detail, additional detail, document upload आणि फायनल सबमिट आहे. तर आपण पर्सनल डिटेलवर क्लिक करूया. पर्सनल डिटेलमध्ये आल्यानंतर ना आता आपल्याला दिसते या ठिकाणी नाव आहे, त्यानंतर हे बाकी सर्व माहिती रजिस्ट्रेशन मधून ऑटोमॅटिक आलेली आहे. आता नॅशनॅलिटी इंडियन, त्यानंतर डोमासाईल आपलं आपलं स्टेट निवडायचंय, त्याचबरोबर आपली कॅटेगरी आता महत्वाची आहे. तर आपण डिफेन्स मधून आहे, ओबीसी मधून, ओबीसी मधून नुसतं ओबीसी नाही तर ओबीसी एनसीएल मधून असेल तरच आपलं ओबीसी एनसीएल निवडायचं, जर नसेल तर मग सरळ जनरल मधून फॉर्म भरणं आवश्यक आहे, फार महत्वाचं आहे. आपल्याकडे ओबीसी एनसीएल दोन्ही असलं पाहिजे. तो ज्यांच्याकडे ओबीसी एनसीएल फिक्स येणारच आहे त्यांनीच ओबीसी एनसीएलचं निवडायचं आहे डॉक्युमेंट. त्यानंतर ST, SC आणि जनरल, तर आपण जनरल मधून फॉर्म भरूया. त्यानंतर ना आपल्याला त्यांनी परत एकदा कॅटेगरी विचारली, दोनदा पुष्टी करायसाठी कॅटेगरी आपण जनरल निवडलेली आहे. त्यानंतर सब कॅटेगरी not applicable आहे तर not applicable. आता ॲन्युअल इन्कम, वार्षिक उत्पन्न जे काय आपलं आहे बाबा अंदाजे थोडंफार इकडं म्हणजे 1 लाखाच्या आसपास आहे किंवा 1 लाख 2 लाखाच्या आसपास जे काही ते आपण निवडू शकतो, काही प्रॉब्लेम नाही येणार. त्याचबरोबर आपलं विचारलंय की आपण कोस्ट गार्डमध्ये, आसाम रायफलमध्ये आहेत का घरातले जॉबला, तर आपण नो म्हणायचे. त्यानंतर ना सैनिक स्कूलमध्ये विद्यार्थी तुमचा ऑलरेडी काय भाई बहन उसका पड रहा है क्या, तर आपण नो म्हणायचे. जर असेल तर येस म्हणावं लागेल. त्यानंतर ना 2026 ही माहिती आपल्याला कुठून मिळाली सैनिक स्कूलचे एक्झाम फॉर्म, आपण सोशल मीडिया सिलेक्ट करायचे, पुढे आपल्याला कॅप्चर टाकायचा आहे. तर सेव्ह आणि नेक्स्ट केल्यानंतर ना आपल्याला अशा प्रकारे आपण पर्सनल डिटेल भरलं तर पुढे आलेलो आहोत. त्यानंतर चूज आयडेंटिटी चूज करा. त्यासाठी मग आपलं आधार कार्ड, डिजी लॉकर असं सगळं दिलेलं आहे. तर आधार कार्डनेच आपण सिलेक्ट करू शकता. आधार कार्ड केल्यानंतर दिसते आपल्याला खाली आपल्याला टिक करायचे किंवा ही माहिती आम्ही सगळी बरोबर भरत आहोत, त्याप्रमाणे खाली आधार नंबर आणि आधार नंबर कन्फर्म करून कॅप्चा टाकून पुढे जायचे. तर अशा पद्धतीने पुढे आल्यानंतर ना आपल्याला पुन्हा त्यांनी विचारलंय class for which admission is sought, तर कोणत्या क्लाससाठी आपण हा फॉर्म भरतोय, तर आपल्याला सिलेक्ट करायचंय 9वीसाठी असेल तर 9वी, क्लास 6 साठी असेल तर 6 सिलेक्ट करायचंय. तर सगळ्या इयत्ता 6वीसाठी चौथी पाचवी मधील विद्यार्थी फॉर्म भरू शकतात, चौथी पाचवी सहावी जे काय आहे ते. आणि जे आता 9वीसाठी इयत्ता 7वी 8वी 9वी 13 ते 15 वय आणि 10 ते 12 वय, हे फार आपल्याला महत्वाचं आहे. त्यानंतर दिले आपले की are you currently studying in any of the new Sainik school, तुम्ही न्यू सैनिक स्कूलमध्ये विद्यार्थी तुमचा आहे का, तर आपला नाहीच आहे म्हणायचं. जर असेल तर येस म्हणायचे, ॲपेर असेल तर येस म्हणायचे, असेल तर, नसेल तर नोच आहे आपला. Select the preferred Sainik school where the admission, असं हे फार महत्वाची स्टेज आहे, कारण आपण जे फर्स्ट प्रिफरन्स देतो तो आपल्या पुढच्या ई काउन्सिलिंगच्या ऍडमिशन मध्ये पण राहत असतो. त्यामुळे हा एकदम विचार करून द्या की सैनिक स्कूलला आपण कोणत्या ह्याला देतात. आता महाराष्ट्रामधील सैनिक स्कूल जर मला तुम्ही मला विचारलं सातारा चंद्रपूर, तर चंद्रपूरला फी जास्त आहे. साताराची एवढी क्वालिटी मला तर वाटत नाही चंद्रपूर नाही का, बरेच आहेत दोन्ही पण सैनिक स्कूल, असं माझं म्हणणं आहे. तर तुम्हाला शेवटी जे जवळचं आहे त्या पद्धतीने तुम्ही निवडू शकता. आपण समजा सैनिक स्कूल सातारा निवडलं तर इथं आपण सातारा दिलेलं आहे. त्यानंतर मीडियम ऑफ एक्झामिनेशन, तो मीडियम जे आहे त्याच्यामध्ये आपण मीडियम जे आहे फार महत्वाचं आहे. आपण मराठीमधून असेल तर मराठीमधून, जर इंग्लिश मीडियमचा विद्यार्थी असेल तर इंग्लिशमधून निवडू शकतो, तो मीडियम महत्वाचा आहे. त्यानंतर ना सगळ्यात महत्वाच्या स्टेजला आलो म्हणलं की आपला आता सिटी सिलेक्ट करायचं की कोणत्या शहरामधून आपल्याला एक्झाम द्यायची. त्यासाठी आपल्याला त्यांनी 4 ऑप्शन दिले आहेत. तो चारही सिटी आपण आपल्या जवळचे निवडायचे आहेत. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला जी सिटी योग्य आहे, एकदम जवळची आहे, तीच आपल्याला पहिल्यांदा निवडायची आहे. तर आपल्याला पहिल्यांदा स्टेट निवडायचे. स्टेटमध्ये समजा आपण महाराष्ट्र निवडलं, महाराष्ट्रामधून आपल्याला जे जवळचं सिटी आहे समजा फॉर एक्झाम्पल आपण पुणे निवडलं आणि त्यानंतर परत एकदा महाराष्ट्र निवडलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्या जवळचं समजा औरंगाबाद, त्यानंतर ना त्याच्या जवळून आपण गेलो परत एकदा परत एकदा आपल्याला जवळजवळचे सगळे निवडायचे आहेत. तो अशा प्रकारे तुम्हाला ज्या सिटी जवळच्या आहेत त्या प्रिफरन्सनुसार व्यवस्थित निवडायचे आहेत. तो अशा प्रकारे जे सिटी आपल्याला जवळचे आहेत आपल्या आपल्यानुसार आपण निवडायचे, 4 निवडायचे आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर ना फादर्स ऑक्युपेशन्स विचारलेले जे काय ते आपल्याला ॲग्रिकल्चर बिझनेस निवडायचे आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन निवडायचं जे काय असेल तर अदर ॲग्रिकल्चर. त्यानंतर मदरचं ऑक्युपेशन निवडायचं आहे, हाऊसवाईफ असेल तर सगळ्यात खाली दिलेलं आहे. त्यानंतर क्वालिफिकेशन जे काय असेल ते आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर कॅप्चा टाकायचा आहे. पुढे गेलो आपण, पुढे गेल्यानंतर आपल्याला दिसतंय क्लास 5th qualification detail.
तर आता लक्षात घ्या, क्लास फिफ्थला आपला विद्यार्थी क्लास फिफ्थ पास नाहीये, तो पाचवीलाच आहे, तर सरळ not applicable म्हणायचं. हा, पण आता काही विद्यार्थी सहावीला आहेत आणि त्यांना एक्झाम द्यायची आणि तो विद्यार्थी पाचवी पास असणार आहे, त्यांना सिलेक्ट करायचंय. जे सहावीचे विद्यार्थी त्यांना मग इयर पण टाकायचं 2025. नेम ऑफ the examination, विद्यालयाचं नाव त्या जागी एनी रिकग्नाइज स्कूल टाकायचं, बोर्ड युनिव्हर्सिटी टाकायचं, जे काय असेल ते युनिव्हर्सिटी तुमचं पुणे असेल काय असेल. त्यानंतर परिणाम रिझल्ट की पर्सेंटेजमध्ये तो किती पास झालेला आहे, किती मार्क्स होते काय, हे सगळं टाकायचं जर विद्यार्थी सहावीला असेल. नसेल आपले चौथी पाचवीचे विद्यार्थी सुद्धा एक्झाम देणार, त्यांना not applicable येणार आहे सरळ. आणि पुढे जाऊन आपला कॅप्चा टाकायचा आहे. तो अशा पद्धतीने आपण पुढे आलेलो आहोत. आता पुढची त्यांनी माहिती दिलेली आहे की have you appeared AIS exam before, तुम्ही याच्या अगोदर सैनिक स्कूलची एक्झाम दिली आहे का? जर दिली असेल तुम्ही येस म्हणून पाठीमागचा रोल नंबर, कुठल्यासाठी दिली होती आणि एक्झाम वर्ष हे सगळं त्यामध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही समजा नाईन्थला आहे, तुम्ही क्लास सिक्सला दिली असेल तरी टाकू शकायचं आहे किंवा टाकलं पाहिजे येस म्हटलं तर सरळ, नाही तर नसेल माहिती काहीच आपल्यापाशी रोल नंबर काहीच माहित नाही तर नो टाकलेलं चांगलं आहे. त्यानंतर ना ॲडिशनल इन्फॉर्मेशन, सैनिक स्कूल किसी स्थायी स्टाफ का सदस्य के पुत्र आहे, तर आपण सैनिक स्कूलमध्ये आपले पालक जॉबला आहेत का कुठं, तर नो म्हणायचं. त्यानंतर ना कॅप्चा पुन्हा टाकायचा आहे. तर पुढं आता आपण आलेलं फोटोग्राफ, त्यानंतर ना अंगठा, हस्ताक्षर, ठीक आहे, विद्यार्थ्याच्या डाव्या हाताचा अंगठा, हस्ताक्षर, फोटोग्राफ आणि डोमासाईल सर्टिफिकेट विद्यार्थ्याचं, आणि विद्यार्थ्याचं डोमासाईल सर्टिफिकेट नसेल तर पालकांचंही चालू शकतं. Then date of birth certificate म्हणजेच जन्मदिनांक. तर याच्यामध्ये दिसते आपल्याला की कास्ट सर्टिफिकेट जे आहे ना, सध्या याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट आपल्याला विचारलं नाही, पण फार महत्वाचं आहे. जर आपलं ओबीसी एनसीएल मिळणार असेल तरच ओबीसी एनसीएल निवडायचे आणि कास्ट सर्टिफिकेट आपल्याकडे नंतर आवश्यक आहे, ते त्या ठिकाणी दिलेलं नसलं तरी सुद्धा. तो अशा प्रकारे आपल्याला ही स्टेज कंप्लीट केल्यानंतर ना आपापले सगळे डॉक्युमेंट निवडायचे आहेत. तो अशा प्रकारे आपण खाली सबमिट केल्यानंतर आपल्याला ईमेल आयडीला पण व्हेरीफाय करायचं, ईमेल आयडीचं OTP येणार आहे आणि अशा प्रकारे इथं व्हेरीफाईड दाखवणार आहे. अशा प्रकारे आपण सर्व स्टेज कंप्लीट याच्यामध्ये केलेले आहेत. रजिस्ट्रेशन फॉर्म कंप्लीट झाला आहे, ऍप्लिकेशन फॉर्म कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला पे एक्झामिनेशन फी असं आलेलं आहे. तो पे एक्झामिनेशन फी वर क्लिक केल्यानंतर ऑनलाईन पेमेंटवर क्लिक करून प्रोसीड पेमेंट करायचं आहे. पुढे गेल्यानंतर आपल्याला SBI, ICICI bank दोघांचाही UPI वगैरे आहे, तर आपण UPI वर गेलं, प्रोसीड फॉर पेमेंट केलं तर आपल्याला या ठिकाणी सगळं ऑप्शन आहे. UPI आहे, याच्यामध्ये क्रेडिट कार्ड आहे, ऑनलाईन बँक नेटिंग आहे. तर UPI वर आपण क्लिक केलं, दिसते आपल्याला QR code ह्यांचा स्कॅन करता येतो आणि हा QR code scan करून फायनल पेमेंट होईल. अशा प्रकारे फॉर्म आपल्याला व्यवस्थित सबमिट झाल्यानंतर आपल्याला डाउनलोडही करता येणार आहे. तो अशा प्रकारे आपल्याला फॉर्म कसा भरायचा आहे डिटेलमध्ये आपण पाहिलेले आहे आणि हा व्हिडिओ फर्स्ट स्टेप आहे, आपण फक्त फॉर्म फिलअप बघितला. भविष्यामध्ये अजून याची जी महत्वाच्या गोष्टी आहेत आणि जी फॉर्म चुकल्यानंतर काय करावं लागेल आणि जे आपले डेली लाईव्ह क्लासेस आहेत ते सर्वच आपल्या याच्यामधून चालू आहेत. त्याच्यामुळं हा व्हिडिओला आत्ताच आपण सेव्ह करून घ्या, शेअर करायची लिंक ज्या ग्रुपमध्ये आपल्याला आवश्यक आहे त्याच्यामध्ये, आणि सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन ऑन करा, म्हणजे आपल्याला ह्या सर्व अपडेट मिळत राहतील. आणि सैनिक स्कूलची ही परीक्षा मुलांच्या गुणवत्तेसाठी महत्वाचीच आहे, पण ह्याच्यामध्ये डिटेल बारीक अशा काही गोष्टी आहेत की ज्या पॉझिटिव्ह, मायनस आणि ह्या सर्व गोष्टी पालकांना माहीत असणं गरजेचं आहे. तो या पुढच्या अजून बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये आपली माहिती येत राहते, याच्या अगोदर आपण शेअर केलेले. भेटूया आपण पुढच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.